तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिकन सिक्स्टी फाय आणि ते सुद्धा बिना मैद्याचं. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन छान धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा एवढं मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा आल्या लसणीची पेस्ट घालून घ्यायची, त्याच्यानंतर लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि एक मोठा चमचा दही घालून घ्यायचं. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान मिक्स करून झाले की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे मस्त असा कुरकुरीतपणा येतो आपल्या सिक्स्टी फायला. त्याच्यानंतर अर्धा चमचा एवढी मिरपूड घालून घ्यायची आणि थोडासा रेड फूड कलर घालून घ्यायचा. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता चिकनला सगळे मसाले वगैरे सगळं लावून झालेलं आहे. आता एक तासासाठी मॅरिनेट करत ठेवा. तर इथं चिकन सिक्स्टी फाय फ्राय करण्यासाठी मी इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे गॅसवर. एक तासानंतर बघू शकता चिकन आपलं मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तर इथं तेलसुद्धा आपलं गरम झालंय. एक एक पीसेस असा घालून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर चिकन भाजताना लक्षात घ्या की गॅसचा फ्लेम आपला हा मीडियम असला पाहिजे, तरच आपले चिकनचे पीस जे आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित असे फ्राय होतील. आता एका साईडने व्यवस्थित असं भाजून झालं ना की नंतर दुसऱ्या साईडला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लगेचच असं पलटायची घाई करू नका, नाहीतर त्याचं कोटिंग जे असतं ना ते निघू शकतं. त्याच्यामुळे व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता आपले चिकनचे पीसेस हे भाजून झालेले आहेत. आता त्याला काढून घेऊया. आता अशाच प्रकारे सगळे चिकनचे पीसेस मी फ्राय करून घेते. तर सगळं चिकन आपलं फ्राय करून झालेलं आहे. आता त्याला लसणीची थोडीशी फोडणी द्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी जे चिकनचे पीसेस फ्राय केलेलं तेल आहे त्याच्यातलंच दोन चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम व्हायला द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेले लसूण घेतलेला आहे, बघू शकता. आणि लसूण चांगला असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये.
बघू शकता लसणीचा कलर एकदम चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये सगळे चिकनचे पीसेस घालून घ्यायचे. त्याच्यावर थोडीशी मिरीपूड घालून घ्यायची, अर्धा चमचा एवढी मिरीपूड घालून घेतली मी. आणि हे सगळे सिक्स्टी फाय व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप मस्त लागतं हे सिक्स्टी फाय. एक मिरीपूडमुळे त्याला मस्त अशी टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि फायनली इथं आपलं सिक्स्टी फाय बनून रेडी झालेलं आहे. खूप छान लागतं, एकदा तुम्ही नक्की हे ट्राय करा. आता ह्याला मस्तपैकी आपण सर्व करूया.
इथं आपलं चिकन सिक्स्टी फाय बनवून रेडी झालेलं आहे. आता याची टेस्ट बघूया कसं झालंय ते. एवढी मस्त टेस्ट झाली आणि मॅरिनेट झालेलं चिकन ना, त्याच्यामुळे एक नंबर लागतंय. नक्की एकदा तुमच्या घरी हे चिकन सिक्स्टी फाय ट्राय करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.